देश विदेशातील घटना घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवीत असलेले एकमेव अग्रगण्य न्यूज चॅनल.
Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा.
इच्छापूर्ती श्री गुरुदेव दत्त मंदिर प्राणप्रतिष्ठा व जयंतीनिमित्ताने सोमवारी नाशिक शहरातील सावरकर नगर येथे समाज प्रबोधनकार हरिभक्त परायण निवृत्तीनाथ महाराज देशमुख इंदुरीकर महाराज यांचे कीर्तन आयोजित करण्यात आले होते. श्री दत्तगुरू सेवेकरी मित्र मंडळ मंडळाचे अध्यक्ष विजय आहिरे, उपाध्यक्ष धनंजय खांडगीर, सचिव रामकृष्ण जाधव, खजिनदार केशव मोरे, सदस्य समाधान आहिरे यांच्या वतीने दत्त मंदिराची उभारणी करण्यात आली आहे.
या ठिकाणी कार्यक्रम होत राहील. या ठिकाणी इच्छापूर्ती श्री गुरुदेव दत्त मंदिर प्राणप्रतिष्ठा सोहळा 14 डिसेंबर 2024 रोजी झालेला आहे. आणि मी विनंती करतो की या ठिकाणी दिनकरांना पाटील दोन शब्द बोलतील.
सालाबादाप्रमाणे दत्त जयंती निमित्त गुरुदत्त सेवेकरी मित्र मंडळ आम्ही सावरकर नगर तर्फे आम्ही श्री दत्त महाराज जयंती निमित्त भव्य कीर्तन सोहळा ठेवलेला होता. तसंच इच्छापूर्ती गुरुदत्त प्रतिष्ठान यातर्फे आम्ही गुरुदत्त महाराजांची प्राणप्रतिष्ठा ठेवून गुरुदत्त महाराजांचं मंदिर देखील बनवलेलं आहे. तसेच हबप निवृत्तीनाथ महाराज देशमुख इंदुरकर महाराज यांचं आम्ही कीर्तन ठेवलेलं होतं. आज कीर्तनाची तारीख 16 तारीख होती. तर आज आलेल्या यांनी इंदुरकर महाराज यांनी जे कीर्तन केलं आणि सातपूरकरांना जे भरभरून प्रेम दिलं, सातपूरकरांचं जे मनोबल वाढवलं आणि हसून जे जीवन वाढवलं आणि आम्ही त्याकरिता आम्ही इंदुरकर महाराज यांचे आम्ही आभारी आहोत. तसंच सातपूरकर जनतेचे आम्ही कान्याकोपऱ्यातून आलेले जनतेचे आम्ही देखील आम्ही मंडळातर्फे आभारी आहोत. मी अध्यक्ष विजय अशोक आहिरे, तसंच उपाध्यक्ष आपले धनंजय खाडगे होते, आपले सचिव रामकृष्ण जाधव होते, केशव मोरे आपले खजिनदार होते आणि समाधान आहिरे आपले सभासद म्हणून आम्ही सर्व मिळून जीवाचं रान करून आम्ही संपूर्ण कार्यक्रमाचं आयोजन केलं. तसंच कार्यक्रम चांगल्या पद्धतीने सक्सेस झाला आणि कार्यक्रमाचं रूपरेषा देखील खूप सुंदर झाली. त्याबद्दल जनतेने आम्हाला जे सहकार्य केलं, प्राणप्रतिष्ठेला जे सहकार्य केलं, जे काही मोलाचं सहकार्य आपल्या नेत्या मंडळींकडून म्हणा किंवा आमच्या मित्रमंडळींकडून म्हणा, त्याचे देखील आम्ही खूप मोठे ऋणी आहोत, आम्ही आभारी आहोत आणि सतत जनतेच्या कामासाठी आम्ही असे सतत काम करत राहू. तुम्ही आमच्या पाठीशी उभे राहा. धन्यवाद.
आता आपला चहा गुतेल राहतो, ऐकत काही बोलवतो ते चहा पाजायचं बंद करीन भाऊ. आज महाराज 6 धाबे, 12 पंप आहेत, 2 कला केंद्र आहेत. हे सगळं आपलंच आहे. आता हातात बरं का, मग हात फिरेल आता महाराज. पण काय करता, हात बदलला. काय करता, एकच पोरगे डावीपासून पेतय, खलास झालं, येत काहीच नाही महाराज. इकडं पोर बेवडे, इकडे एकच मुलगी आहे, एकुलती एक आहे महाराज. 15 दिवस पळून गेली ती, कालच आणली महाराज. महाराज आता तुम्हीच उत्तर द्या बरं का. हे डॉक्टर हे महाराज, हे असं बोला ना, बोला. मी असं, मी असं, मी असं, याच काय करू? काहीच नाही. मी बाहेर गेलो का पीठून दे, मला बाहेर जाऊ दे, दे आग लावून. काय अरे 5 कोटीचा बंगला बांधला, पण एका चांगल्या मुलाचा बाप होऊ शकला नाही. इथं भांडे घासणारीचा पोरगा फौजी आहे, इथं शेतकऱ्याचा मुलगा मिलिटरीत आहे. हा देश फक्त आतापर्यंत दोघांनी सांभाळला, एक गरीब आणि 2 शेतकरी. बाकीच्यांनी सगळ्यांनी देश धुतला. महिला मंडळ वाईट वाटतं, एक मुलगा सुद्धा मिलिटरीत, एक मुलगा. अशा आई आहे, किती भाग्यवान आई असेल ती. अरे अशा आईचा खरा सत्कार व्हायला पाहिजे. एक मुलगा एक तरी मिलिटरीत आहे, एक एकुलता एक, तोही वंशाचा दिवा आहे, पण मिलिटरीत आहे. आणि पोरगा मिलिटरीत जायला निघला आणि तो जर रडला तर ती त्याचा गाल ओढते, डोळ्याचं पाणी बस, माझं दूध पेलाय तू, आज माझ्या दुधाची किंमत झाली. मला उत्तर द्या, महाराष्ट्रातल्या कोणत्या कीर्तनकाराचा पोरगा मिलिटरीत आहे, कोणत्या डॉक्टरचा पोरगा मिलिटरीत आहे, कोणत्या प्राध्यापकाचा पोरगा मिलिटरीत आहे? मिलिटरीत पोरं कोणाची आहेत? होमगार्ड, हे बरे, home guard, police, PI, API, API, फौजी, कमांडो, वायुदल, सौदल, सेनादल, गरिबाचे शेतकऱ्याचे पोर आहेत.
या मंदिराचा प्राणप्रतिष्ठा सोहळा दत्त जयंतीच्या दिवशी उत्साहात संपन्न झाला. दत्त जयंती निमित्ताने 5000 भाविकांना महाप्रसाद देखील वाटप करण्यात आले. देशमुख महाराजांच्या कीर्तनासाठी नागरिकांनी प्रचंड प्रतिसाद दिला. यावेळी राजकीय, सामाजिक, धार्मिक क्षेत्रातील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. DPA news bureau report, Nashik.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.